आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील फुटाणा मोकासा या गावातील एक भयानक घटना याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. यांचा जो बैल आहे प्रकाश पुडके यांचा, गोरा म्हणा की बैल म्हणा, ते सांगतील त्यांच्या किती वयाचा होता किंवा बैल होता की गोरा होता. तर यांच्या गोठ्यामध्ये बांधून असताना काही समाजकंटकांनी आणि क्रूर लोकांनी त्या जिवंत बैलाला सोडून गोठ्यातून नेलं आणि त्याचे शरीर कापून मांस शिजवून खाला. तर यामध्ये प्रकाश पुडके यांनी, जे बैलाचे मालक आहेत, त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार वगैरे दाखल केलेली आहे, परंतु अजूनपर्यंत आरोपींचा तपास लागलेला नाही आहे. त्या बाबतीत आपण जाणून घेऊया तुमच्याकडून. काय म्हणणं आहे तुमचं पाटील?
माझा गोरा माझ्या गोठ्यामध्ये बांधून होता. शनिवार आणि गणपती विसर्जन झाला शनिवारला. शनिवार 11 वाजेपर्यंत आमची मीटिंग होती. मीटिंग झाल्यानंतर आम्ही घरी झोपलो आणि जशी झोपलो तसे 1-1:30च्या दरम्यान माझा गोरा खोट्यातून चोरून नेले.
किती तारीख होती?
शनिवार 19 तारीख, शनिवार 19 तारीख रात्रो. नंतर आम्ही सकाळी उठल्यानंतर शोधाशोध केलो तर कुठंच मिळाला नाही. कवटाळा बाजारसुद्धा ढूंढलो. पोलीस स्टेशनला पहिले सकाळला रिपोर्ट दिलो. पोलीस लोकांनी चौकशी केली घरी येऊन गोरा नसल्याची. नंतर 9च्या दरम्यान गोरा कापले पाटावर, पाय सापडले त्यांचे, गोऱ्यांचे चरबी सापडली आणि सेल्लूरला मांससुद्धा सापडला. आपल्या यांच्या घरी कोण वाकडे, त्याचं नाव काहीतरी आहे ना वाकडेचं, वाकडेच्या घरी मटणसुद्धा सापडली पोलिसांच्या समक्ष आणि त्यांना उचलून पोलीस स्टेशनला नेले. त्यांनी सांगितलं मुसलमानांनी मला माझ्या घरी आणून 70 ते 80 किलो मटण कापला. नंतर त्यांनी पोलिसांनी त्यांचा शोध घेतले, ते तो फरार झाला, अजूनही मिळालेला नाही. तरी पण आम्हाला म्हणायचं आहे का आमच्या एरियातले कोण आहेत आरोपी, यांचा शोध घ्यावा आणि त्यांना चांगली शिक्षा करावा.
बिलकुल तुमची रास्त मागणी आहे, बिलकुल रास्त मागणी आहे.
आमची अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांचा बैल गोट्यातून सोडून चोरून घेऊन जाणे हा एक भाग वेगळा असला तरी पण कापून खाणे हा क्रूर गुन्हा आहे, खूप मोठा गुन्हा आहे. भारत देशामध्ये आपला संविधान हा लागू असताना जर कायद्याच्या तुलनेची अशी विटंबना होईल तर आपण काय म्हणाल नागरिक या नात्याने पाटील, राजू पाटील?
जो गुन्हेगार आहे त्यांना सजा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, कठोर सजा.
झाली पाहिजे, कठोर सजा झाली पाहिजे अशी सर्वांची मागणी आहे. मधुकरजी, आपण काय सांगाल?
मी तेच म्हणणार, कारण जे चोऱ्या करतात असे आणि एखाद्या कास्तकाराला म्हणा किंवा कोणत्याही व्यक्तीला त्रास देणे आणि त्यांचा बैल नेऊन कापणे म्हणजे आज गोमांस कापासाठी मनाई आहे.
मनाई आहे.
सरकार बंधन ठेवलेलं आहे आणि असे चोरून नेऊन ते कापून खात असतील, त्यांना सजा झालीच पाहिजे माझ्या मते.
मृत बैलांचा मांस खाण्यासाठी सुद्धा कायद्याने बंदी आहे.
बंदी आहे, हो.
मग जिवंत बैलाला कापून खातात, हे किती क्रूरपणा झाली.
म्हणूनच त्यांना सजा झालीच पाहिजे, कारण नाही तर यांचे पुन्हा हिंमत वाढतील आणि लोकांचे कोणाच्याही घरून बैल चोरून नेतील. आज बैलाला नेले, उद्या माणसाला मारतील.
पोलीस प्रशासन बराबर हे करून नाही राहिले आहे.
पोलीस प्रशासन हा, पोलीस प्रशासन याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन.
अरे थांबणार रे.
सर्वप्रथम गुन्हा करताना गुन्हेगाराला जे शिक्षा द्यायची असेल ते द्यायचं, पण असे धंदे करावं नाही असं त्या कास्तकाराचं म्हणणं आहे. तो कास्तकार म्हणजे मी कास्तकारच. मी तर रंगारी गोवर्धन.